तर मित्रांनो, मर रोग नियंत्रणासाठी आपल्याला केवळ औषधं बदलून चालणार नाही, तर आपल्याला आपल्या कामांमध्ये आणि कामांच्या वेळेमध्ये देखील आपल्याला बदल करावा लागणार आहे, तरच आपली डाळिंब बाग ही मर रोगापासून मुक्त राहणार आहे. शेतकरी मित्रांनो नमस्कार, Agro Kisanमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, जर आपण पुढील डाळिंबाचा आंबेबहार पकडणार असाल आणि जर आपल्याला आपली डाळिंब बाग ही मर रोगापासून मुक्त ठेवायची असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जास्तीत जास्त आपल्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. मित्रांनो, डाळिंब पिकामध्ये मररोग नियंत्रणासाठी आपण जेवढे प्रिव्हेंटिव्ह म्हणजे जेवढे प्रतिबंधात्मक उपाययोजना करू तेवढे आपल्याला चांगल्या प्रकारे डाळिंब पिकामध्ये मर रोगावरती नियंत्रण मिळणार आहे. तर मित्रांनो, मर रोग नियंत्रणासाठी आपल्याला केवळ औषधं बदलून चालणार नाही, तर आपल्याला आपल्या कामांमध्ये आणि कामांच्या वेळेमध्ये देखील आपल्याला बदल करावा लागणार आहे, तरच आपली डाळिंब बाग ही मर रोगापासून मुक्त राहणार आहे. तर मित्रांनो, जे शेतकरी डाळिंब पिकाचा पुढील आंबे बहार धरणार आहेत तर त्यांची सध्या ताण अवस्था चालू आहे. मर रोग नियंत्रणासाठी आपल्याला ज्यावेळेस आपण आंबे बहाराची छाटणी करणार आहोत तर छाटणी झाल्यावर लगेचच आपल्याला आपल्या डाळिंब झाडाची खोडंही धुवून घ्यायची आहेत. मित्रांनो, बऱ्याच वेळेस शेतकऱ्यांना प्रश्न पडेल की छाटणी झाल्यावरच का खोडं धुवायची? मित्रांनो, ज्यावेळेस आपण छाटणी करणार आहोत तर डाळिंब झाडाचे खोडे बऱ्यापैकी आपले मोकळे होणार आहे, त्यामुळे आपल्याला खोडं धुण्यासाठी सोयीस्कर होणार आहे. त्यामुळे छाटणी झाल्यावरती लगेचच आपल्याला डाळिंब झाडाची खोडंही धुवून घ्यायची आहेत. तर मित्रांनो, खोडं धुण्यासाठी आपल्याला कोणत्या औषधांचा वापर करायचा आहे? तर मित्रांनो, खोडं धुण्यासाठी आपल्याला प्रोपिकोनॅझोल जे अलीकडे मार्केटमध्ये टिल्ट नावाने उपलब्ध आहे, आपल्या जवळच्या कृषी सेवा केंद्रामध्ये जे काही कुठलेही चांगल्या ब्रँडचे उपलब्ध असेल ते देखील आपण घेऊ शकता. त्यामध्ये आपल्याला क्लोरोपायरिफॉस पन्नास टक्के प्लस सायपरमेथ्रिन पाच टक्के जे काही मार्केटमध्ये हमला नावाने उपलब्ध आहे हे देखील आपण चांगल्या ब्रँडचे जे काही आपल्या जवळच्या कृषी सेवा केंद्रामध्ये उपलब्ध असेल ते देखील आपण घेऊ शकता. आणि त्यामध्ये चांगल्या प्रतीचे non ionic silicone based sticker हे देखील आपल्याला टाकायचे आहे. आणि या द्रावणाने आपल्याला आपले डाळिंब झाडाची खोडे ही चांगल्या प्रकारे चिलबिलीत ओले करून आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. पण मित्रांनो, आपण एकदा खोडं धुतली आणि आपल्या डाळिंब बागेतील मररोग पूर्णपणे गेला असं कधीच होणार नाही. यामध्ये आपल्याला कायम सातत्य ठेवावे लागणार आहे. त्यामुळे पुढील अडीच ते तीन महिन्यात पुन्हा एकदा आपल्याला डाळिंब झाडाची खोडंही धुवून घ्यायची आहे. तर मित्रांनो, आपण एकदा खोडं धुतली आणि आपल्या डाळिंब बागेतील मररोग पूर्णपणे गेला असं कधीच होणार नाही. त्यामुळे आपल्याला आपल्या डाळिंब बागेची सेटिंग ही पूर्ण झाल्यावरती पुन्हा एकदा आपल्याला खोडं धुवायचे आहे. यावेळेस देखील शेतकऱ्यांना प्रश्न पडेल की सेटिंग झाल्यावरतीच का खोडं धुवायची? तर मित्रांनो, डाळिंब बागेमध्ये सेटिंग करत असताना मधमाशीचा हा मोठा वाटा असतो आणि आपण जे काही खोडं धुण्यासाठी केमिकल वापरणार आहोत त्याचा काही प्रमाणात का होईना मधमाशीवरती परिणाम हा होत असतो. त्यामुळे आपल्याला डाळिंब बागेची सेटिंग ही पूर्ण झाल्यावरती आपल्याला दुसऱ्यांदा डाळिंब बागेची खोडं ही धुवून घ्यायची आहेत. यावेळेस खोडं धुत असताना आपल्याला प्रोपिकोनॅझोलऐवजी कार्बेन्डिझम म्हणजे जे काही मार्केटमध्ये बाविस्टीन नावाने उपलब्ध आहे ते घ्यायचे आहे आणि त्यामध्ये आपल्याला क्लोरोपायरिफॉस पन्नास टक्के प्लस सायपरमेथ्रिन पाच टक्के असलेले हमला हे आपण त्यामध्ये टाकू शकतो किंवा हमलाऐवजी आपल्याला इमामेक्टिन बेन्झोएट म्हणजे जे काही मार्केटमध्ये प्रोक्लेम नावाने उपलब्ध आहे ते देखील आपण यामध्ये टाकू शकतो. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला चांगल्या प्रतीचे non ionic silicone based sticker हे देखील आपल्याला टाकायचे आहे. जर आपण खोडं धुण्यासाठी कार्बेन्डिझम घेतले तर ते एक ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी आपल्याला घ्यायचे आहे. प्रोपिकोनॅझोल घेतले तर ते एक मिली प्रति लिटर पाण्यासाठी घ्यायचे आहे. जर क्लोरोपायरिफॉस प्लस सायपरमेथ्रिन असलेले म्हणजेच हमला घेतले तर ते दोन मिली प्रति लिटर पाण्यासाठी घ्यायचे आहे. आणि जर इमामेक्टिन बेन्झोएट म्हणजेच प्रोक्लेम घेतले तर ते अर्धा ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी घेऊन आपल्याला आपल्या डाळिंब झाडाची खोडं ही चांगल्या प्रकारे चिलबिळीत ओले करून आपल्याला ते धुवून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो, जर आपण अशा पद्धतीने वर्षातून चार ते पाच वेळेस जर आपल्या डाळिंब झाडाची खोडं ही धुवून घेतली तर आपल्याला बुरशीजन्य रोगांपासून येणारा मररोग आणि किडींमुळे येणारा मररोग यावरती आपल्याला चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, मररोगावर नियंत्रण मिळवण्यासाठी फक्त खोडं धुवून आपल्याला चालणार नाही, तर आपल्याला झाडाची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी जास्तीत जास्त सेंद्रिय खतांचा आपल्याला वापर करावा लागणार आहे. मग त्यामध्ये ज्यावेळेस आपण बेसल डोस लावत असतो तर त्यामध्ये चांगल्या प्रतीचे कुजलेले शेणखत आपल्याला जास्तीत जास्त टाकायचे आहे, गांडूळ खताचा वापर करायचा आहे आणि बहार व्यवस्थापन करत असताना आपल्याला जास्तीत जास्त जीवाणूंचा वापर करायचा आहे. मग बुरशीजन्य रोगापासून येणाऱ्या मररोग नियंत्रणासाठी आपल्याला ट्रायकोडर्मा असेल, सुडोमोनास असेल किंवा बॅसिलस असेल या जीवाणूंचा वापर करायचा आहे. आणि किडींमुळे येणारा मररोग असेल यासाठी आपल्याला वर्टिसिलियम असेल, बिवेरिया असेल, मेटारायझम असेल या जीवाणूंचा आपल्याला वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्याला मर रोगावरती चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळणार आहे. जर मित्रांनो आपण अशा प्रकारे जर उपाययोजना केल्या तर आपण आपली डाळिंब बाग ही पुढील आंबे बहारात मर रोगापासून मुक्त ठेवू शकणार आहोत. त्याचबरोबर मित्रांनो, पुढील आंबे बहारासाठी जे काही शेतकरी जाणार आहेत तर त्यांची डाळिंब बाग ही सध्या ताण अवस्थेत आहे. तर मित्रांनो, ताण अवस्थेमध्ये कुठली कामं करायची, काडी पक्वतेसाठी आणि नैसर्गिकरित्या पानगळ होण्यासाठी कुठल्या अन्नद्रव्यांच्या फवारण्या करायच्या या संदर्भातील एक पी डी एफ ॲग्रोकिसानच्या माध्यमातून आपण डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना दिलेली आहे. जर आपल्यापर्यंत ती पी डी एफ पोहोचलेली नसेल तर आपण आपल्या ॲग्रोकिसानच्या त्र्याण्णव एकोणसाठ एकशे अठ्ठेचाळीस एकशे त्रेचाळीस या क्रमांकावरती संपर्क करू शकता किंवा व्हॉट्सअपवरती ताण अवस्था असा देखील मेसेज करू शकता, जेणेकरून आपल्याला ती पी डी एफ उपलब्ध करून देता येईल. मित्रांनो, जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त आपल्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि जर आपण आपल्या ॲग्रोकिसानच्या या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.